हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत कोथिंबीर वडी. कोथिंबीर मी स्वच्छपैकी धुवून इथे कापून ठेवलेले, तुम्ही बघू शकता. इथे खलबत्ता घेऊया, मिरची कापून ठेवली मिरची घालूया, लसूण घालूया, अर्धा इंच आलं घालूया, जिरा घालूया पाव चमचा, 1 वाटी बेसनाचं पीठ घेऊया, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालूया इथे. त्यानंतर मिरची, अद्रक, लसूण पेस्ट करून ठेवलेले मी इथे घातलेली आहे फ्रेंड्स. पाव चमचा हळदी पावडर घालूया, जिरा घालूया पाव चमचा आणि पाव चमचा घालूया इथे लाल तिखट मिरची पावडर घालूया, स्वाद अनुसार मीठसुद्धा घालूया. इथे फ्रेंड्स सगळं हाताने छानपैकी मिसळून घेऊया. छानपैकी पाणी ना घालता छानपैकी मिसळून घेऊया. तुम्ही बघू शकता घट्ट आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवलेले आहे, पाणी घालून ते उकळायला. तर इथे पाणी उकळलं झालं की इथे आपण हे घट्ट मळलेलं पीठ चाळणीवर ठेवूया. त्यानंतर इथे 5 ते 10 मिनटं 15 मिनटं जसं झाकण ठेवून आपण शिजून घेऊया छानपैकी फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता इथे 15 मिनटं झाले झाले मी ते चेक करते फ्रेंड्स, छानपैकी शिजलेलं आहे. थंड झालं ना आपण इथे वड्या छानपैकी कापून घेऊया. गॅसवर पॅन ठेवून थोडंसं मी इथे तेल टाकते. तेल गरम झाले झाल्या वडे कापून ठेवले ते पण एक एक करून आपण वडे इथे सोडून घेऊया तेलामध्ये. तर इथे अलटून पलटून छानपैकी ते वडे आपण भाजून घेऊया फ्रेंड्स. छानपैकी भाजले, तर मी खरपूस भाजून घेतलेले आहे. तर हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पुढची रेसिपी कुठली तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. ते खरपूस छान झालेलं आहे, मुलांनासुद्धा आपण असं करून घालू शकतो. Thank you for watching friends.